तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले आहे, काय प्रमुख मागणी आपल्याला, कशासाठी?
आम्हाला आमची स्मशानभूमी भेटली पाहिजे आणि आमचा माणूस चार दिवसानं उपाशी, तरी पण कोणाचा आणखीन पण दखल घेतली नाही. आम्ही काल भरपूर जणी आलो होतो, तरी पण काहीच त्यांच्यात काहीच फरक पडला नाही. आमचा माणूस आज इथं तक तक जीवन म्हणजे एक दिवस जर उपाशी राहिलं तर आपल्या पोटात अन्न नसलं कसं होतं. आणि आज चार दिवस झाले आमच्या माणसाला कोणी फिरकून पण पाहिलं नाही का याचं तब्येत कशी आहे का नाही म्हणून. आम्ही आज आरक्षण आमचं हे घेतल्याशिवाय, आमची जागा घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. आम्हाला स्मशानभूमी पण नाही. आम्ही आज जर मरलो, एखादं मरलं तर आम्हाला काय, आमचं जाळण्याचा पण प्रश्न आहे उद्याचा.
स्मशानभूमी कुठे गेली तुमची?
आमची स्मशानभूमी इकली, ती तिला जायला पण जागा नाही ठेवली कुठे आम्हालाच माहिती नाही ती स्मशानभूमी. आमची जागा कोणा घेतली तेच आम्हाला माहिती नाही.
कुठली जागा, कोणत्या गावची जागा?
गोपाळपूर, सहजतपूर.
काय नाव तुमचं?
संगीता कदम.
काय सांगाल, आपण उपोषण करताय, काय प्रमुख मागणी आहे आणि कशा संदर्भात?
माझ्या माझ्या गावाच्या संदर्भात गावकऱ्यांच्या हिताच्या गट नंबर सव्वीस सरकारी गायरांमध्ये जे अतिक्रमण सुरू आहे, त्यामध्ये माझ्या गावातली हिंदू स्मशानभूमीवर अतिक्रमण, त्याला लागून असलेल्या जमिनीवर अतिक्रमण आणि शहाऐंशी प्लॉट वाटप केलेले करणार होते, त्यापैकी त्रेचाळीस झालेले आहे. गावकऱ्यांना जे मूळ रहिवासी त्यांना त्यांना ते देण्यात यावे आणि त्यावर देखील अतिक्रमण केलेले त्याचे बोगस बनावट नमून नंबर आठ बोगस ठराव ग्रामसभेचे आणि कर आकारणी सुद्धा बोगस बोगस स्टॅम्प पेपर बनवून त्याची खरेदी विक्री केलेली आहे. या सर्व याच्यामध्ये कार्यपद्धतीत जे पण अधिकारी आहेत ज्यांनी चुकीचे कामं केलेले आहेत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि तत्काळ अतिक्रमण निष्कासित करावे, अन्यथा मी येथून उपोषण सोडणार नाही. मग माझा अंत्यविधी त्या हिंदू स्मशानभूमीतच करावा एवढी विनंती आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव सतीश देवखळे, गोपाळपूर येथील रहिवासी आहे मी.
क्रिकेटचं ग्राउंड आहे ते पण आमच्या मुलं जेव्हा खेळायला गेले त्या लोकांनी, अतिक्रमण करणाऱ्या लोकांनी त्यांनी त्यांना काढून दिलं तिथून. म्हणजे आमचा हक्काचा असून आमच्याच मुलाला त्यांनी काढून दिलं. आणि जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीला जो रस्ता आहे तो रस्ता त्यांनी त्या प्लॉट मधून त्यांच्यासाठी घेतला. आमच्या स्मशानभूमीचा आमच्या हक्काचा असून ते आम्हाला नाही. आम्हाला आमचं क्रिकेटचं ग्राउंड आणि आमच्या स्मशानभूमी ही आमच्या हक्काची आहे, ती त्याच्यासाठीच आम्ही इथं उपोषण केलेलं आहे. पूर्ण महिला इथं जमलेल्या आहे आणि आम्ही आमचा हक्काचा आहे, आम्ही आम्ही घेणार तेव्हा तिथून उठणार, हेच माझं म्हणणं आहे.
काय नाव?
माझंच काय पण पूर्ण गावकऱ्याचं हेच म्हणणं आहे.
काय नाव?